नमस्कार, हे आहे Title News network आणि आपण पाहत आहात टोकाई कारखान्याच्या निमित्ताने परभणी जिल्ह्याचे झुंजार नेते रामप्रसाद बोर्डीकर यांच्या झुंजार कन्या भावनाताई बोर्डीकर व वसमत विधानसभा मतदारसंघाचे शेतकरी पुत्र आमदार राजू पाटील नवघरे आले एकत्र. पहा पुढे काय रंगणार राजकारण. तुळजाभवानीच्या मदतीने टोकाई कारखाना होणार का मजबूत? हे दोघे एकत्र आल्याने कोणाला मिळणार शह, कोणाला मिळाला शह, कोणाचा झाला विजय? टोकाई कारखान्याच्या कर्मचाऱ्याच्या उपोषणाची सांगता करताना काय म्हणाले हे दोन नेते, पहा Title News network, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
आणि आपल्याला 15 नोव्हेंबरला कारखाना चालू करायचा आहे ना? आणि म्हणजे मी असं ऐकलं होतं की वसमतचा ऊस भरपूर आहे, शेतकरी चांगले आहेत, त्यामुळे मी एवढा खटाटोप केला, एवढे पैसे घालून आता काम चालू होतं.
ऐकून घ्या, ऐकून घ्या हो. ऐकून घ्या की, ऐकून घ्या की.
द्यायची आहे आणि मी देणार आहे.
बोलायचे.
आता बाकी काय ते पण व्याजासहित. ठीक आहे, त्याच्या आधी होऊन जाईल.
हा, होता पैसे, घरी पैसे काय मला घेत नाही रुपये आपला. हा, होता पैसे, घरी पैसे काय मला घेत नाही रुपये आपला.
प्रायव्हेट लिमिटेड आणि टोकाई सहकारी कारखान्याचा सहयोगी करार आज झालेला आहे. ज्या पद्धतीने मी येऊन सभासदांच्या म्हणजे FRP जी मागची मागील थकीत FRP आहे ती FRP देण्याचं जे बंधनकारक आहे आम्हाला, या सीझन चालू होण्याच्या आधी आम्ही ते देणार आहे आणि 1 नोव्हेंबरला ते पैसे पडतील. आणि जे कर्मचाऱ्यांचा विषय होता तोही आम्ही मार्गी लावलेला आहे. आपले आमदार, सगळ्यांचे लाडके वसमतचे आमदार यांनी तो मध्यस्थी घेऊन हा सगळा जो काही विषय होता हा सगळा मार्गी लावलेला आहे. म्हणून मी त्यांचे पहिल्यांदा आभार मानते, कारण की इथे येताना मला भरपूर अडचणी आल्या. ज्यांना अडचणी आणायच्या होत्या त्यांनी अडचणी आणल्या, पण शेतकऱ्यांसाठी जसं मी विचार करते तसेच दादाही विचार करतात, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आज झालेल्या आहेत. आणि या वर्षीचं सीझन आपण पुरेपूर चांगलं घेऊ. या वर्षीपासून जे काही बदल तुम्हाला फरक दिसतील की प्रत्येक 15 दिवसाला सगळ्यांच्या शेतकऱ्यांचं बिल पडल, HMTचं बिल पडल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी होतील आणि जे काही याच्या पुढे होईल ते फक्त आणि फक्त शेतकरी, कर्मचारी आणि इथलचा जो काही म्हणजे जो काही कारखान्याशी निगडीत वर्ग आहे त्यांच्या भल्यासाठी होईल.
काही कारखान्याचे कर्मचारी उपोषणाला बसले होते, त्यांनी मला इथं बोलवलं होतं, तुम्ही प्रतिनिधी म्हणून या म्हणून. मी कधी दुसऱ्या कारखान्यामध्ये इंटरफेअर करत नाही. काल पहिली वेळ टोकाई कारखान्यावर आलो होतो मी आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही सगळेजण उपोषणाला बसलो होतो, आमचा पगार थकीत आहे. त्यांनी सांगितल्यानंतर मी MDला फोन लावला.
इथले चेअरमन शिवाजीराव जाधव साहेबाला फोन लावला. त्यांनी सांगितलं की तुळजाभवानीसोबत करार झालेला आहे. मग मी आमच्या ताईलाच फोन केला, भावना ताईला, किंवा तुम्ही हा कारखाना घेतला आहे का? त्यांनी सांगितले की बुवा आमचं तिथं सगळा करार झालेला आहे आणि हा कारखाना आम्ही घेतलेला आहे. मी म्हणलं, बुवा ताई, तुम्हाला जर इथं यायचं असेल तर अगोदर तुम्ही कर्मचाऱ्यांचे पगारी असतील, जे शेतकरी मागच्या कित्येक दिवसापासून त्रस्त आहेत, त्यांचा FRPचे पैसे भेटले नाहीत, त्या सगळ्या गोष्टी आपल्या भावनाताईनं मान्य केलेल्या आहेत. त्या लवकरात लवकर या कारखान्याचे FRPचे पैसे असतील, कर्मचाऱ्याचे पैसे असतील, HNTवाल्याचे पैसे असतील, या सगळे देतो म्हणल्यानंतर मी निश्चित, आम्ही सुद्धा निश्चित झालो. आज सगळ्या सभासदांचं तिथं समाधान व्यक्त झाले. झाले का? हा, आणि ते त्यामुळे आम्ही सुद्धा समाधानी आहेत. निश्चित भावनाताई आणि त्यांचा तुळजाभवानी कारखाना या सगळ्यांचे पैसे देतील. आणि काही मंडळीचं हा कारखाना सुरू होऊ नये म्हणून त्यांनी देव पाण्यात ठेवले होते, पण त्यांचं मन सुद्धा हे केले. कारण सगळे कारखाने तुम्ही बघत असाल की ते कारखाने त्यांना वाटते की फक्त बाबा आपणच कारखाने चालू असं काही मंडळीला वाटते आणि हे कारखाने बंद करण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू होते. पण या जागृत सभासदांनी आणि वसमत विधानसभा मतदारसंघातला प्रत्येक नागरिक हा जागरूक आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही भावनाताई तुमच्यासोबत लढू शकतो, सरकारसोबत लढू शकतो. कारण ज्यावेळेस FRP दिली नव्हती त्यावेळेस तुम्ही सगळ्यांना बघितलं होतं की विधान भवनामध्ये आवाज उठवण्याचं काम कोणी केले. त्याच्यामुळे आपण तिथं या कारखान्याच्या बाबतीमध्ये निश्चित भावनाताई आपल्या सगळ्या सभासद शेतकऱ्यांचे ऊसाचे पैसे लवकरात लवकर भेटतील आणि कर्मचाऱ्यांचे सुद्धा पगारी लवकर होतील. ठीक आहे.